सर्व दासांना माझा जय सद्गुरू. आणि सद्गुरूंच्या स्वारींची आज्ञा घेऊन आपण श्री गुरुचरित्र घेऊ, त्याच्या पहिले घेऊ आपण प्रार्थना. ठीक आहे, तर प्रार्थना तर आपली तोंडपाठ आहे, तर चला घेऊया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंद परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वसिद्धी साक्षाद्भूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुदं नमामि. काषायवस्त्रं करं दंडं धारी कमंडलुपतमकरे शंखं चक्रं गदाभूषणं पुष्णाटं श्रीपादराजं शरणं प्रपदे. हरिभक्त विरक्त विज्ञानरसी जैनी वांसी स्थापले निशेषी तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे तया भाषणे नष्ट संध्येमुळे सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझी कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हिची आता. उपासनेला दृढ चालावे भूदेव संताशी सदा नामावे सत्क्रमयोग्य वै घालावे सर्वामुखी मंगल बोलावे. ज्या ज्या स्थळी हे नंदाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. है ना. तर बघा आपलं आता किती पान क्रमांक सहाशे सहासष्ट. जितकी पण लाईव्ह स्ट्रीम आहे, जितके व्हिडिओ आपण इथं अपलोड केलेले प्रत्येक पूर्ण म्हणजे मी अर्ध्यापासून चालू केलं होतं वाटतं सद्गुरुचरित्र, अर्ध्यापासून काही इथू एवढ्या पानांपासून तर सगळे व्हिडिओ हे आता अपलोड केलेले आहे. ठीक आहे, तर नक्की जाऊन सगळे व्हिडिओ तुम्ही ऐका. प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक पानं तुम्हाला सगळं त्यात चाळल्यावर कळेलच तुम्हाला. निरूपणाचे भाग आहे, चालू समास आहे, श्री सद्गुरुचरित्राचे परत चौदा बालभक्तीमधील चौदावा अध्याय आहे, मंगलाचरण आहे, उपासना कशी करायची, सगळं काही आहे. ठीक आहे, तर जे पण कोणी नवीन आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो जितका होता होते हा व्हिडिओ शेअर करा. एक व्हिडिओ तुम्ही नुसता शेअर केला तर तुमची एक दास आपला जोडला जाईल आपल्या चॅनलला. ठीक आहे, जो भटकलेला आहे, जो विसरलेला आहे आपल्या स्वारींना, परत त्यांना हे करायचं आहे, एकत्र करायचं आहे, है ना. हा आपला अट्टहास आहे. जसं आपल्या स्वारींनी हे ग्रंथ लिहून कलियुगामध्ये म्हणजे आपल्याला वाचन करून आपल्याला ह्याच्यापासून काहीतरी चांगलंच भेटणार आहे, हा अट्टहास करून ठेवलेला आहे ना त्यांनी त्यांच्या वयामध्ये. वयाच्या किती मला वाटतं चौदा वया सो हां सोळा सतरा वयामध्येच त्यांनी लिहायला चालू केलं ते बहुतेक, अंदाज म्हणजे सांगते, कन्फर्म नाही माहिती. तर आपण हे थोडंफार केलं तर आपल्याला पण भेटूनच फळ.
तर वाचायला सुरुवात करूया. ऐशा परी राजपत्नी झाली प्रसूत, सर्वांगी स्फोटक बहुत, रात्रंदिवस आक्रंदक, कष्टत होती परियेसा, विष व्यापिले सर्वांगी, म्हणून आक्रंदती दिवानिशी, दुःख करी राजा क्लेशी, है ना. म्हणे काय करू आता, देशोदेशीच्या वैद्यांची बोलाविती चिकित्सेसी, है ना. आता मागं कोणी हा समास ऐकला असेल तर पुढं काय चाललं ते समजून तुम्हाला, है ना. तर बोलावले चिकित्सेसी, वेचिती द्रव्य अपारेसी, काही ब केलिया नव्हे बरवे, तिये माता बाळकासी. आज मला लेट झाला थोडासा, दिवसा मी पण माझी पण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ अपलोड नाही करू शकले मी. काल पण केला का नाही मलाच लक्षात येई नाही, कारण माझी तब्येत बरी नाही. तर मग आता मला इच्छा झाली, म्हटलं चला आपण व्हिडिओ अपलोड करा, म्हणून आज उशीरच करते मी. ठीक आहे. जे पण नवीन सदस्य आहे ते चॅनलला आपल्या जोडा. चॅनल जितकं होईल तेवढं आपलं हा लाईव्ह स्ट्रीम शेअर करा तुम्ही. सद्गुरूंच्या जेवढे दास असतील, नवीन असतील, मराठीच आहे ते मराठी लोकांनाच कळणार आहे ना, हिंदींना नाही समजणार. हिंदीमध्ये पण बैठकी असतीलच. तर देशोदेशीच्या वैद्यांची बोलवली चिकित्सेसी, वेचिती द्रव्य अपारेसी, है ना. काही केल्या नव्हे बरवे, तिये माता बाळकासी, व्रण झाले बहुवसी, निद्रा नाही दिवा दिवानिशी, सर्वांगी कृमी पडले जाना, त्या ते दिसो देखोनी रायासी, दुःख झाले बहुवसी, निद्रा नाही दिवानिशी, त्यांचे कष्ट देखोनिया व्यथे करुनिया माता सुत, शरीर सर्व कृश होत, अन्न उदक नवचे क्वचित क्षीण झाले येणे परी. व्यथेसी माता स्तुत शरीर सर्व कृश होत, अन्न उदक नवचे क्वचित क्षीण झाले येणे परी. राजा येऊनी एके दिवशी पाहे आपुल्या स्त्री सुतासी, देखुनिया महाक्लेशी, दुःख करी परियेसा, म्हणे आता काय करू, केवी करणे प्रतिकारू, नाना औषध विचारू, करिता स्वस्थ नव्हेची, स्त्री पुत्रासी ऐशी गती, जिवंत शव झाले असती, है ना. याते नव्हे बरवे निश्चिती. केवी पाहू म्हणतसे आता यासी पहावयासी, कंटाळा येतो आम्हासी, बरवे नव्हे सत्य यासी, काय करणे म्हणतसे याते देखता आम्ही व्रण लागती देहासी हे असती महादोषी याते तेजू म्हणतसे जे असती पापी जन त्याते जीवित्व अथवा मरण झाले देहा न सुटे आप पाप आपण भोगल्या वाचून परियेसा. बघा काही लोक आहेत ना, जसं लोक काय करतात, आपण म्हणतो ना माझी बहीण, माझी आई, माझा भाऊ किंवा आपले हे नातेवाईक ना, है ना. तुम्ही सांगा, नातेवाईक आपण म्हणतो ना माझं हे चांगलं आहे ते चांगलं आहे, ठीक आहे, पण तुम्ही चांगले आहे म्हणून तुम्हाला ते काही चांगले वाटतात. पण काही वेळेला असं काही ऐकायला भेटतं तुम्हाला की ते लोक तुमच्याबद्दल वाईट चिंततात. त्यावेळेला तुम्हाला मग हे कधी तुम्हाला कळतं, कधी प्रचिती येते तुम्हाला, ज्या वेळेला तुमची उपासना उत्तमाची होती ना तेव्हा तुम्हाला सगळे म्हणजे कोण चांगले, कोण वाईट आहे, कोण आपलं आहे, कोण परकं आहे, हे सगळं दिसायला लागतं बघा. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही त्या मायाजाळमध्ये फसलेला असता. आई मुलीच्या मायेमध्ये, भाऊ बहीण भावाच्या मायेमध्ये, भाऊ बहिणीच्या, म्हणजे एक सगळेजण काय असतात नुसते मायेपोटी वेडे झालेले असतात, है ना. त्यांना सद्गुरू काय आहे, सद्गुरूंची काय किंमत आहे ती नसतीच अजिबात, है ना. ते नुसतं हे माझं, हे माझं, ती माझी, हे माझं, सगळं माझं माझं करत बसतात. पण ती जी भोळी साळी जी पण असती ना, ती एखादी स्त्री असो, एखादे दादा असतील, है ना, तर ते चांगल्या मनाचे जे लोक असतात ना ते असेच म्हणत राहतात. आणि ते समोरचा व्यक्ती त्याच्याबद्दल नुसतं वाईट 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 चितत असतं, हे. पण हे कधी कळणार हो तुम्हाला? नाही कळणार ना. आता बघा आपल्या दासाला सांगायची गरज आहे का त्याला चांगलं काय वाईट काय, कोण तुझं आहे, कोण आपलं आहे, कोण तुमचं परक आहे, सगळं दाखवून दिलेलं आहे. कारण तुमची उपासना उत्तमाची, तुमची गोडी लागली ना आता सद्गुरूंशी, तर आता काय होईन हो, हे लोक तुम्हाला आता धोका देणारे जे आहेत तर ते किती पण धोका दिले तर तुमच्या सद्गुरूंची तुम्ही उपासना करता उत्तमाची, है ना, तुमचा विश्वास इकडं खूप अटूट आहे, तर तुम्हा तुमच्यावर येणाऱ्या संकटाला पहिल्यांदा सद्गुरूंना सामना करावा लागणार, मग तुमच्यापर्यंत तर येणारच नाही, एवढं लक्षात ठेवा. इतकं चांगली हे उपासनेचा भाग जी आज मी सांगते ना, हे असं आम्हाला पण सांगितलं गेलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. असं कुठंच नाही आहे तुम्हाला. हा नातं जे आहे ना, हे नातं जे सद्गुरूंसोबत, हे नातंच तुम्हाला शेवटपर्यंत जाणार आहे, कोणी कोणाचं नाही आहे. आजकाल आयासुद्धा म्हणतात ना, आयासुद्धा आजकाल वेगळ्या आहेत. जसं होतं ना प पूर्वीच्या आया म्हणतात ना, आता प्रत्येक प्रकारची आई झालेली आहेत, आता वेगळ्याच आहेत बघा. आता आता आईसुद्धा लेकीची राहिली नाही आहे, कसं काय राहणार आता? ती सुनांजवळ राहते म्हणल्यावर ती सुनांचंच ऐकणार. ती उगा आपल्याकडे येऊन फक्त त्यांचं गारण करणार आणि शेवटी त्यांच्या घरी गेल्यावरती काय राहणार, व्यवस्थितच राहणार. म्हणून नंदांनी पण कधी त्यांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचा नाही, कारण तुम्ही वाईट होणार उगाच बोलून आईची बाजू घेऊन.
बरोबर आहे ना? म्हणून कोणाचं काय चाललंय काय नाही चाललंय काही गरज नाही. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये व्यस्त राहा, तुमच्या संसारामध्ये व्यस्त राहा, है ना. तुम्ही तुमच्या नवरा, तुमचे मुलं याच्यामध्ये व्यस्त राहा. तुम्ही तुम्हाला दिले ना सगळं सद्गुरूंनी चांगलं करून, है ना, तर ह्यातच तुम्ही खुश राहा, हीच तुमची लाईफ आहे. ठीक आहे. आणि जर ह्यात पण तुमचं सुख नाही आहे, खुशी नाही आहे, तर तुम्ही तुमच्या पायावर उभा राहा, आत्मनिर्भर व्हा, अशी मा चांगल्या चांगल्या मागणी करा सद्गुरूंना. आणि जर तुमची उपासना उत्तमाची असेल, जर तुमचा विश्वास हा जर असेल ना चांगला, तर तेही तुम्हाला भेटणार. कोणती स्त्री असो, कोणते दादा असो, सगळ्यांसाठी हा माझा मेसेज आहे. ठीक आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिले खरा भगवंताची ओळख होणं हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही कधी ह्या देवाची, कधी त्या देवाची, मी यात्रेलाच जाते, मी दिंडीमध्येच जाते, मी हेच करते, मी तेच करते, मी माळच घालते, कधी सद्गुरूच करते, रोज उठून उठून सगळे हे सगळं तुम्ही जर करत बसला ना, परत तुम्हाला चौऱ्याऐंशी जीवयोनीमध्ये फिरत राहावं लागणार आहे. आपण जे शिक्षण केलेले जे आहेत ना लोक, शाळेमध्ये गेलेत ना, जे शिक्षण घेतलेले आहे ना, तर त्यांना की नाही कधी कधी इतिहास भूगोल शिकवणाऱ्या सरांनी, टीचरांनी सांगितलं असेल बघा, चौऱ्याऐंशी जीवयोनी वगैरे या सगळ्या गोष्टी त्या भागात गेलेल्या आहेत. कधी ना कधी जे शिक्षण केलेले आहेत ना त्यांना हा भाग आहे ना शिक्षण करताना सुद्धा गेलेला आहे. सांगतात एक एक टीचर लोक आहे ना, आम्हाला तर गेलेला आहे बघा. पण त्यावेळेला काय म्हणायला लागले मॅडम, अशा चौऱ्याऐंशी जीवयोनी म्हणजे काय असतं? पण खरं ह्या गोष्टीचं महत्त्व आणि खरं हे काय असतं ते बैठकीत गेल्यावर ही खरी जी आपली शाळा भरती ना सद्गुरूंच्या बैठकीची, हे तिथं कळालं बरं का. तिथं त्या विषयांचा उलगडा झाला आणि तिथं समजलं हे चौऱ्याऐंशी जीवयोनी म्हणजे जर आपल्याला मोक्ष नाही भेटला तर परत एकदा आपण चौऱ्याऐंशी जी जीव योनी असतात ना त्यातून तुम्ही निघून मग परत ना तुम्ही मनुष्य जन्माला जाणार, हे तेव्हा कळालं. शिक्षण एवढं करताना मॅडम सांगत होत्या पण काही कळालं.